फेटे उडलेले पाहिले ते पैलवान मोहन माळी यांच्या कुस्तीसाठी. तिकिटावर कुस्ती असणारा तो शेवटचा काळ. त्यानंतर तिकीट विक्रीवर कुस्त्या होणे जवळपास बंदच झाले होते. पण मोहन माळी आणि गुंडाजी पाटील या शासकीय कुस्ती केंद्र कसबा बावड्याच्या जोडगोळीने महाराष्ट्र हलवून ठेवला होता. उत्तरेतील मल्ल सुजित मान, जे सध्या अर्जुन पुरस्कार प्राप्त कोच व आंतरराष्ट्रीय रेल्वे पंच आहेत, त्यांची व मोहन माळी यांची कुस्ती महाराष्ट्रातील तगड्या मैदानात जेव्हा व्हायची तेव्हा कुस्तीतला खरा कस काय असतो हे समजून यायचं. मित्रांनो, सुजित मान मैदानात आले की साठ ते सत्तर किलोचा पैलवान आल्यासारखे भासायचे. पण जेव्हा वॉर्मिंग अप करून सुजित मान मैदानात प्रवेश करायचे तेव्हा घनदाट शरीर सर्वांचे लक्ष वेधून घ्यायचे. पट काढण्यात माहीर असणारे सुजित मान पटात घुसले की कुळाला मुंगळा चिटकतो तसा चिटकून पट काढूनच थांबायचे. या उलट मोहन माळी हे टेक डाऊन करून एक चाक डाव मारण्यात त्यांचा हातखंडा होता. खुल्या वजनी गटात एक चाक मारणारा त्या काळी एकमेव पैलवान म्हणजे मोहनदादा. मित्रांनो, त्यानंतर मात्र आज सिकंदर शेख हा डाव मारतो. खुल्या वजनी गटात एक चाक मारणे कोणालाही शक्य नव्हते आणि ते शक्यही होत नाही, कारण प्रतिस्पर्धी मल्लास अंगावर ओढून फिरवावे लागते, ज्यात पोटात प्रचंड दम आणि हातात मजबूत ताकद लागते. बहुतांशी प्रतिस्पर्धी अंगावर डंकी टाकून डाव पलटून सुद्धा टाकत असतो, पण मोहनदादा यांनी बऱ्याच कुस्त्या या डावावर जिंकल्या होत्या. त्या काळी एखाद्या मैदानात गदा मिळणे दुर्लभच होते. आज वाड्या वस्ती तांड्यावर होणाऱ्या मैदानात पण गदा सर्रास पाहायला मिळतात, पण त्या काळी गदा असणे म्हणजेच मोठी गोष्ट होती. मित्रांनो, मोहनदादांच्या कुस्त्या काळूराम, रतन मठपती, बाळूदादा पडघम, सुजित मान, दिलीप सिंग गाडीवाले यांच्यासारख्या मल्लांसोबत गाजलेल्या होत्या. माझे भाग्य होते की मी दादांची मेहनत जवळून पाहिली होती. पलूसच्या तालमीत अगदी कुस्ती सोडायच्या अगोदर काही वर्षे दादांची प्रचंड मेहनत मी पाहिली आहे. रोज रनिंग झाले की जवळपास आठशे ते नऊशे सपाट्या मारायच्या. सायंकाळी तीन वाजता लढत सुरू ते अगदी सात वाजत आले तरी हौदातून घुमारा यायचा. त्यांच्यासारखी शरीरयष्टी असणारा पैलवान दुसरे होणे नाही. पांढरी शुभ्र लांग घालून मैदानात धावत प्रदक्षिणा काढणारे मोहन माळी हे कुस्तीचे खरे वैभव होते.